मंडळी, बघता बघता वर्ष सरलं आणि आज नव्या वर्षाचा पहिला दिवसही संपत चाललाय. जीवनाच्या वाटेवर चालत असताना काळाचं मोजमाप करण्यासाठी असलेला दिवस आणि त्या दिवसाचा महिना आणि त्या महिन्याचं ते वर्ष, आणि बघता बघता हे वर्ष सरलं आणि आता आज नव्या वर्षाची सुरुवात झाली. सरत्या वर्षाला अनेक आनाबाना, आजच शेवट आणि उद्यापासून मी कामाला सुरुवात करणार, ही जरी इंग्रजी वर्षाच्या शेवटाची वा नव्या वर्षाची सुरुवात आपल्या जीवनात होत असली तरी हे एक काळमापन यंत्र आहे आणि घड्याळाच्या काट्यासारखा एक एक क्षण, एक एक सेकंद हा मानवी आयुष्यातून वाहत चाललाय. तरी आज या नवीन वर्षाच्या समस्त युवा पिढींना, वयोवृद्धांना आणि विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या माझ्या मान्यवर मित्रांसह समस्त नागरिकांना या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या माध्यमातून आपण ज्या पद्धतीने आपली कार्यशैली बजावत असतो तसाच आपलं भविष्य घडत असतं, हा सगळ्यांना ज्ञात असला तरी आजचा जो वेळ आहे तो संयमशीलतेने आणि परिपूर्णतेने वापरण्याचा प्रयत्न करावा असा अनेक संतांनी, थोर पुरुषांनी सल्ला दिला असला तरी कृतिशीलतेत मी असो वा प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये किती लक्ष देतो त्यातूनच त्याचा विकास होतो. आजच्या युवा पिढींनी या गोष्टीचं जर भान ठेवलं तर नक्कीच विकासाची वाटचाल होईल. आज नवीन वर्ष आणि प्रत्येकाने आपल्या विकसनशीलतेचा आराखडा तयार करणं गरजेचं आहे. तो कोणत्याही क्षेत्रात असो, तो अभ्यास करत असेल, स्पर्धा परीक्षा देत असेल वा स्पोर्टमध्ये काम करत असेल वा शिक्षणाच्या व्यतिरिक्त कुठलाही व्यवसाय करत असेल तर त्याने त्याचं काम 100% लक्ष देऊन सातत्यपूर्ण भूमिकेतून केल्यास यश हे मिळणारच. परंतु त्याकरिता हातातील जे काम आहे त्याला 100% न्याय देण्याची भूमिका जर आजच्या युवा पिढीची असली तर खरोखरच आपण यात नाविन्यपूर्ण असं घडवून आणू शकतो.
या भूतलावर जे काही नाविन्य घडत आहे ते मानवाच्या माध्यमातूनच निर्मित होत आहे. निसर्गातील या प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेण्याची संधी निसर्गाने प्रत्येकाला दिली आहे. स्पर्धेच्या युगामध्ये वावरत असताना आपलं कला कौशल्य दाखवण्यासाठी आपण त्यावर काटेकोरपणे लक्ष करणं गरजेचं आहे. परंतु आज स्थितीला आपला वेळ हा सोशल मीडिया आणि अन्य ठिकाणी जात असल्यामुळे खरोखरच सर्वांना वेळेचं भान उरलं नाही हे आज जाणवत आहे. तरी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की नववर्षाचं स्वागत ज्या पद्धतीने आपण ज्या उत्साहानं केलं तो उत्साह येणाऱ्या पूर्ण वर्षाच्या काळात कायम राहावा आणि तो सुद्धा मोजला जावा. महिना आणि वर्ष हे मोजल्यापेक्षा एका दिवसाचे तास मोजून त्याचा आपण किती सदुपयोग केला याचं मूल्यमापन जर आजच्या युवा पिढीने आजपासून जर सुरू केलं तर येणाऱ्या पुढच्या या वर्षाचा शेवट हा खरोखरच आनंददायी असा असेल. कोणतीही गोष्ट सुरू करत असताना वेळ देणं वा त्या वेळेचा सदुपयोग हा नक्कीच यशाचा ठरतो. मित्रांनो, मला यातून एवढं सांगायचं आहे की आज या धावत्या जगामध्ये ब्रँडच्या नावाखाली अनेक युवा पिढींना आर्थिकतेच्या कर्जाच्या डोंगरापायी अक्षरशः आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे आणि अनेकांना यशाचा मार्ग हा शॉर्टकट अपेक्षित असल्यामुळे अनेक युवक हे आपलं जीवन संपवण्याच्या मार्गावर आहेत. ही खरोखरच बिकट अशी परिस्थिती असली तरी यावर मात करण्यासाठी खडतर प्रवास आणि संघर्ष करण्याची वा सातत्यपूर्ण वा बुद्धिकौशल्याच्या माध्यमावर व्यवसाय क्षेत्रात उतरण्याची गरज आहे आणि ही पद्धती आता लयास चालली आहे. तरी वेळेचा सदुपयोग व्हावा याकरिता सातत्यपूर्ण जीवनशैली याचा अवलंब करावा. अनेक क्षेत्रामध्ये काम करत असताना त्याचा सखोल अभ्यास करूनच त्यात उतरलं पाहिजे. मोठं कर्ज घेऊन गुंतवणूक करून कोणताही व्यवसाय करू नये. अनेकांनी व्यवसाय करत असताना वा शिक्षण घेत असताना त्याच्यामध्ये पूर्ण रस असेल तेच काम करणं जास्त गरजेचं राहील.
अशा असंख्य गोष्टी आणि अशा असंख्य बाबी मी माझ्या सकारात्मक व्हिडिओच्या माध्यमातून मांडत राहील आणि याचा आपणा सगळ्यांना नक्कीच फायदा होईल. तरी या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सर्व युवा पिढी आणि समस्त जनसमूहाच्या वाचकांचं आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व हितचिंतकांना या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तरी चला, या नवीन वर्षाच्या स्वागताला सकारात्मक दृष्टीने समोरे जाऊ आणि या सरत्या वर्षाच्या शेवटी आपण एक आज जो संकल्प करू, त्या संकल्पातून नक्कीच आपल्या जीवनाच्या वाटेवर चालत असताना तुमची छाती फुगेल असा अभिमान तुम्हाला राहील, असं कर्तृत्व कराल ह्या सदिच्छा देतो आणि इथे थांबतो. सदर व्हिडिओ आणि यापुढेही नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.